तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ येत आहे, कारण की मुंबई पोलीस भरतीचं हे पाटील मागे काही व्हिडिओमध्ये कट ऑफ सांगितलेला आहे आणि तशाच प्रकारे आज मी तुम्हाला आणखीन अतिरिक्त माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण की कट ऑफ जर आपण सांगून झालेला आहे, बरेच 2-3 व्हिडिओ आपले झालेले आहेत, बरेच विद्यार्थ्यांनी कमेंट देखील केलेले आहेत की कट ऑफ तुम्ही सांगितलं असा येईल का किंवा असा येईल का, किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांना पटलेला देखील आहे आणि ज्या विद्यार्थ्याला पटलं नाही त्यांना काहीही झालेलं नाही. त्याच्यामुळे ज्याला पटलं आहे त्यांनी 100% लाईक करा व्हिडिओला. आणि आता मी तुम्हाला जी सांगणार आहे माहिती की मुंबई पोलीसचं जे ग्राउंड आहे ते आपलं पूर्णपणे संपलेलं आहे आणि मुंबई पोलीसचं ग्राउंड झाल्यानंतर आता कट ऑफ जे लागण्याचा दिवस असते, आता आपण तुम्हाला कट ऑफ तर सांगितलेलं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना फार कमी मार्क पडलेले आहेत. आणि पाठीमागील काही आठवड्यामध्ये व आमच्या भागातील 2 विद्यार्थी गेले होते, माझ्या परिचयाचे गेले होते. तर त्यातील एक विद्यार्थी, म्हणजे सांगण्याचं कारण असं आहे की कट ऑफ कशा प्रकारे लागणार, तुम्हाला जर वाटत असेल कट ऑफ अशा प्रकारे लागू शकत नाही तर हेच प्रमुख कारण आहे तुम्हाला सांगण्याचं आणि अशा प्रकारे कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. तर ओपनचा विद्यार्थी एक गेला होता आणि त्याला जे मार्क पडलेले आहेत आणि त्यानंतर एक कास्टचा विद्यार्थी गेला होता OBC. अशा प्रकारे 2 विद्यार्थी आमच्या भागातील गेले होते आणि त्यांनी सांगितलं की 100-100 मुलांची एक डिटेल केली होती, म्हणजे एका डिटेलला 100 मुलं सोडली होती आणि त्याच्यामध्ये आणि ह्याने एक 100 मुले, हे दोघं प्रत्येक वेगवेगळ्या डिटेलला होते, सेपरेट सेपरेट डिटेलला होते. तर ह्याला सध्या तर ह्या भागामध्ये आता सध्या तर काय आता पाऊस नाही गेला, कारण की गणपतीपासून पाऊस बंद झालेला आहे आणि अजून पण काय मुंबईमध्ये देखील पाऊस कुठं पडलेला नाही. तर सांगण्याचा उद्देश असा आहे की आता ह्या विद्यार्थ्याला आमच्या भागामध्ये त्याला 1600 मीटरचा टायमिंग जो आहे तो 5:30 येत होता, पण तिथं गेल्यानंतर त्याचा टायमिंग जो आहे तो वाढलेला आहे आणि त्याचा टायमिंग अशा प्रकारे आलेला आहे की 5:45 अशा प्रकारे त्याचा टायमिंग आलेला आहे. मग त्याला इथं मार्क कमी पडलेले आहेत. परत त्यानंतर ह्याला देखील असंच प्रकारे झालेला आहे. मग ह्याला पूर्णपणे ग्राउंडसाठी 40 मार्क ओपनच्या विद्यार्थ्याला पडलेले आहेत, 40 मार्क, आणि ह्याला देखील 40 मार्क पडलेले आहेत OBC. मग त्याच्या सांगण्यावरून, कारण की तो अकॅडमीतील एकदम फर्स्ट विद्यार्थी होता आणि त्याच्या सांगण्यावरून असं आलं की जे आमच्या डिटेलला विद्यार्थी होते, कारण की प्रत्येकाचं म्हणजे डिटेल जे सांगतं हे 25-25 मुलांचा गट केलेला असतो आणि एवढ्या विद्यार्थ्यांचे मार्क ऐकणं शक्य नाही. पण मी त्याला सांगितलं होतं की जेवढे विद्यार्थी तुला मार्क कळतील तेवढे तुम्ही हे करून आण, म्हणजे कुठं तर लिहून आण किंवा पेनानं हे करून आण, कागदावर त्याचं जे पाठीमागील झेरॉक्स असेल त्याच्यावर तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्याची मार्क ज्याला ज्याला किती पडले ते लिहून आण. मी असं प्रकारे सांगितलं होतं, कारण की आपल्याला तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे की कुणाला किती मार्क पडत आहे डिटेलला आणि पावसाळ्यामध्ये जे ग्राउंड झालं होतं आणि आता या 8 दिवसामध्ये जे ग्राउंड झालेलं आहे, आता ग्राउंड पूर्णपणे संपलेलं आहे. ह्याचा सांगण्याचा उद्देश आहे की किती कुणाला मार्क पडलेत आणि मेरिटचा आपण अंदाज काढत असतो तर ह्यानुसार, ह्यामुळे मी त्याला सांगितलं होतं. तर त्यानं लिहून आणलेलं आहे, कारण की त्यांना सांगितलं आहे की 41 ते 42 मार्क पडणारे, 41, 41, 42 अशा दरम्यान जे मार्क विद्यार्थी पडले आहेत, म्हणजे 41 मार्क कोणाला पडत नाहीत, पण त्याच्या दरम्यान जे असे मार्क पडत आहेत, म्हणजे समजा एखाद्याला 40 मार्क पडले किंवा त्या एखाद्याला 45 किंवा 45 पडू शकतात मार्क, पण 42 43 पडणार नाहीत. पण अशा दरम्यान त्याने मार्क सांगितले होते आणि त्याचे मार्क जे सांगण्यात आले, कारण की त्यानं 100 मुलापैकी फक्त 10 मुलांना 40च्या पुढं मार्क आहेत म्हणला, फक्त 10 मुलांना 40च्या पुढं, बाकीचे विद्यार्थी 38 36, 38 36, 38 36, 40 अशा प्रकारे मार्क आहेत. म्हणजे त्यांना एवढं म्हणजे इतके सांगितलेलं, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत, 40पर्यंत मार्क आहेत. अशा प्रकारे आपण कट ऑफ सांगितला होता, 40+ मुंबईचा ओपनचा जो कट ऑफ आहे तो लागणार आहे. हे आपण ह्या पाठीमागे ह्या उद्देशावर आपण ठाम होतो आणि आज देखील आहे. आणि मग मुलींचा देखील तसाच लागणार, 38+ मुलींचा कट ऑफ लागणार आहे, ह्याच्यापेक्षा कमी लागू शकतो. आणि इतर कास्टचा 36 लागणार आहे, म्हणजे OBC असू द्या, दुसऱ्या कास्ट असू द्या, मुलींसाठी 36 असा कट ऑफ लागणार आहे आणि मुलांसाठी 38 OBC आणि त्यानंतर मुलींसाठी ओपन 38 अशा प्रकारे कट ऑफ लागणार आहे. तर मी पाठीमागील तुम्हाला कट ऑफचा व्हिडिओ बघून घ्या, कारण की आणि जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि लगेच करून घ्या. आता सांगण्याचा उद्देश आपला मुख्य हेतू जो आहे तो सांगायचा, कारण की परीक्षा कोणत्या दरम्यान होणार आहे आणि मुंबई पोलीसचा जो ओपनचा कट ऑफ जो आहे आपला तो किती तारखेला जाहीर होणार आहे, की लेखी परीक्षेसाठी एवढे विद्यार्थी घेणार हे किती तारखेला जाहीर होणार आहे आज तुम्हाला मी सांगणार आहे. आता आज तारीख आहे 19 सप्टेंबर. आता मुंबई पोलीसचा ग्राउंड तर झालेला आहे आणि आजचा तारीख आहे 19 सप्टेंबर आणि त्या दिवशी आपण व्हिडिओ बनवत आहे. आणि 25 ते 30 तारखेदरम्यान, 25 ते 30 तारखेच्या दरम्यान ह्या जो कट ऑफ आहे मुंबई पोलीसचा तो कट ऑफ लागणार आहे 25 ते 30 तारखेच्या दरम्यान. आणि त्या दिवशी तुम्हाला कळून जाईल की लेखीसाठी किती विद्यार्थी घेतले जाणार आहे. आणि आपल्या अंदाजानुसार एकाच 10 विद्यार्थी 100% ह्यावेळेस देखील घेण्यात येणार, कारण की दरवर्षीची परंपरा आहे आणि परंपरेनुसारच आपण चालायचं आहे. एकाच 10 विद्यार्थी समजून एका जागेसाठी 10 विद्यार्थी घेणार, मग त्यानंतर त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन असणार, लेखी परीक्षा होणार. आता लेखी परीक्षेचं देखील तुम्हाला जर नोट्स पाहिजे असतील, अधिक माहिती पाहिजे असेल तर संपूर्ण टॉपिकवर आपल्यापर्यंत नोट्स मिळून जातील. मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, तुम्हाला त्या नोट्स मिळून जातील. आणि कट ऑफची यादी तर मी तुम्हाला सांगितलं आहे कशाप्रकारे कट ऑफ लागणार आहे आणि ग्राउंड देखील सांगितलेलं आहे कशाप्रकारे लागणार आहे. आणि जे विद्यार्थी व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत त्यांनी लक्षात ठेवा, कारण की संपूर्ण माहिती तुम्हाला पूर्णपणे माहिती आपल्या यूट्यूब चॅनल येणार आहे आणि आपले व्हिडिओ देखील पूर्णपणे माहितीचे असतात. कारण की नोट्स असू द्या, आता मी बऱ्याच विद्यार्थ्यांना मोफत नोट्स देतो आहे, म्हणजे आपल्याला कुठं त्याच्यामधून पैसे कमवत हेतू नाही, पण बरेच विद्यार्थी आपल्या माध्यमातून कुठं तर फायदा झाला पाहिजे, म्हणजे असा आपला उद्देश आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना मी व्हॉट्सअप ग्रुप ज्यांनी मेसेज केला आहे त्यांनी आपल्याला मेसेज केला आहे, त्यांना पूर्णपणे मी नोट्स फोटोसहित PDF पाठवलेले आहेत. कारण की जे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत त्याच्यावर तुम्हाला जे आवश्यक घटक पाहिजे ते तुम्हाला त्याच्यात विश्लेषण करून दिलेलं आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्या आणि मला मेसेज करा. धन्यवाद.